भंडाऱ्यातील विरली इथं मृतदेह महामार्गावर ठेवून चक्का जाम आंदोलन करण्यात आलंय. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यानंतर शस्त्रक्रिया अयशस्वी झाल्यामुळे आरोप करत महिलेच्या पोटात सलग असह्य वेदना होत आहेत. त्यामुळे तिच्यावर शासकीय आणि खासगी रुग्णालयामध्ये औषधोपचार सुरू केले. मात्र डॉक्टरांच्या निष्काळजीपणानं महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप करत महामार्गावर मृतदेह ठेवून चक्काजाम आंदोलन केल्याची घटना घडली आहे. ही घटना लाखांदूर तालुक्यातल्या विरली इथं घडली आहे. मेघा बनारसे असं या घटनेतल्या मृत महिलेचं नाव आहे. प्रवीण तांडेकर आमचे प्रतिनिधी फोनलाईनवरनं आपल्या सोबत आहेत. प्रवीण, भंडाऱ्यामध्ये नागरिकांनी अशा पद्धतीनं चक्काजाम केलेला आहे आणि डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याचं कळतंय. नेमकं काय सध्याची परिस्थिती आहे? आपण पुन्हा एकदा प्रवीण यांच्यासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. भंडाऱ्यामधला हा सगळा प्रकार आहे. भंडाऱ्यात नागरिकांनी चक्काजाम केलाय. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याचा नागरिकांनी आरोप केलेला आहे. भंडारा जिल्ह्यात संतप्त नागरिकांनी चक्का जाम केलेला आहे. मृतदेह महामार्गावर ठेवून रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे आणि डॉक्टरांवर या संदर्भात गंभीर आरोप केले जात आहेत. प्रवीण तांडेकर आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. प्रवीण, आपण पाहतोय मृतदेह महामार्गावर ठेवून रास्ता रोको केला जातोय, काय सध्याची परिस्थिती आहे?
नक्कीच एका गर्भवती महिला होती, ती प्रसूतीनंतर डॉक्टर काहीतरी हलगर्जीपणा झाला, त्यामुळे तिच्या पोटामध्ये वेदना होत होत्या आणि त्यामुळे घरच्या लोकांनी तिला खाजगी आणि प्रायव्हेट रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र त्यानंतरही तिचा मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू नेमकं डॉक्टरांनी काय नेमकं केलं आणि त्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला याचाही सुद्धा तपास करत आहेत. परंतु आज त्यांच्या नातेवाईकांनी गावकऱ्यांनी मृतदेह हा रस्त्यावर ठेवून चक्काजाम आंदोलन सुद्धा संदर्भात पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी मध्यस्थाची भूमिका निभावत सध्या तरी आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद प्रवीण सविस्तर माहितीसाठी.
शेवटच्या टप्प्यात त्यांनी.